घरकुलांना राज्यातले जे आता वीस लक्ष घरं आपल्याकडे आले जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा दहा लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या नगरपंचायतीमध्ये ज्या भागामध्ये वाळू घाट आहे नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे ई असो की ईसी नसो पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून तहसीलदारनी महाखनिजच्या ऑनलाईन पोर्टलवरनं पाच त्या ठिकाणी जनरेट करायची ती वाळूची पाच घरकुलाला घरोघरी पोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत आणि आमच्या तलाठी तो पाच घरी पोचून देईल पाच ब्रासची आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावरती घ्यायची नसेल तर बाजूला तालुक्यातून घ्यायची तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून निर्वाळ उचलायची हा एक निर्णय आपण घेतला दुसरं इ सी असो की ईसी सी नसो अंबादासजी इ सी असो की ईसी सी नसो स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने शंभर बरा दोनशे बरास पाचशे बरास जी काय रेती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल ती सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची त्यांनी त्याला पाचशे उपलब्ध करून द्यायच्या आणि तिसरं ग्रामपंचायतीमधले नगरपंचायती काही प्रायव्हेट बांधकाम असतील खाजगी असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये त्या त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे कर अर्ज करायचा त्यांना सुद्धा उपलब्ध करून द्यायची म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केला आणि वाळू हे स्थानिक रीती घाटावरनं ईसी असो की इसी नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉनवर आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन